Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत दुधी डाळ. तर दुधी डाळ करण्यासाठी आपल्याला इथे तुरीची डाळ घ्यायची अर्धी वाटी आणि दुधी घ्यायचा आहे. तर हा पूर्ण दुधी घ्यायचा नाही, याचा थोडासाच अगदी दुधी घ्यायचा आहे. बस एवढाच आपल्याला दुधी घ्यायचा आहे. आता याची मी साल काढते आणि याला कट करून घेते, मग तुम्हाला दाखवते. तर इथे दुधीची साल काढून स्वच्छ धुवून मी तिला कट करून घेतलंय आणि बाजूला डाळ देखील मी तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता या डाळीमध्ये आपल्याला एक तांब्याभर पाणी घालायचं आहे. साधारणतः मी आधी एक तांब्याभर घेतलेलं आहे, नंतर देखील आपल्याला पाणी लागणार आहे. जर तुमच्याकडे तांब्या नसेल तर मग तुम्ही ग्लासाने पाणी मोजून घ्या. लहान ग्लास असेल तर दोन ग्लास घ्या आणि जर मोठा असेल तर दीड ग्लास घ्या. यामध्ये मी मीठ आणि तेल आता घालणार नाही, मी घरी अशी डाळ करते. आता यामध्ये आपल्याला हा दुधी कट करून जो घेतलाय तो घालायचा आहे. त्यानंतर एक लहानसा कांदा बारीक चिरून घालायचा आहे आणि एक लहानसा टोमॅटोही घालायचा आहे आणि एक हिरवी मिरची आपल्याला अशीच घालायची आहे, कट वगैरे करायचं नाही. आता हा डबा आपल्याला या भाताच्या डब्यावरती ठेवायचा आहे. मी खाली भात ठेवलेला आहे, तुम्ही असंच देखील डाळ ठेवू शकता. आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि इथे गॅसची आच मोठी करून आपल्याला चार शिट्ट्या करून घ्यायचे आहेत, कारण डाळ चांगली शिजली गेली पाहिजे. तर डाळीचा डबा मी बाहेर काढून घेतलेला आहे आणि डाळ बघा छान अशी मऊसूत अगदी शिजलेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करायला घेऊया. तर आता यामध्ये आपण तीन मोठे चमचे तेल घालूया. यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आणि इथे सगळे साहित्य जे आपण फोडणीला घालणार आहोत ते अगदी छान खमंग असे भाजून घ्यायचे, म्हणजे तळून घ्यायचे. छान अशी खमंग फोडणी झाली ना की डाळ पण तशीच रुचकर लागते, म्हणून छान अशी फोडणी करून घ्या. आता बघा, आता मोहरी छान तडतडू लागली ते. अजून थोडीशी आपल्याला ही गरम करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा आता जिरे घालायचे, कढीपत्त्याची पानं घालायचे, अगदी थोडीशी मेथी घालायची. तर मेथी दाणे मी इथे अगदी पाव चमच्यापेक्षा कमी घातले. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट एक चमचा घालायचे. इथे मी घरगुतीच आपलं आलं लसूण घातलेलं आहे. आलं लसूण देखील छान असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला हळद घालायची आहे. तर पाव चमचा मी इथे हळद घातली, अर्धा चमचा लाल तिखट घातलं आणि परत एकदा परतून घ्यायचं आहे. त्यानंतर हळूहळू अगदी डाळ यामध्ये ओतायची आहे आणि चमच्याने मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी लागणार आहे. तर दाटसर आपल्याला डाळ करायची आहे, तेव्हा जास्त पाणी घालायचं नाही, मी थोडंच पाणी घालणार आहे.
तर इथे मला एक पेलाभर पाणी लागलेलं आहे. तर अशी जाडसर डाळ ठेवायची म्हणजे छान अशी रुचकर होते. यामध्ये मी हिंग घालायला विसरली, तर तुम्ही फोडणीमध्येच हिंग घाला. थोडं अगदी हिंग घालायचं आहे. आता इथे आपल्याला गॅसची आग मोठी करायची आहे आणि यामध्ये आपल्याला चिंच टाकायचं आहे. चिंच आवर्जून टाका तरच ही डाळ खूपच छान होईल. आता इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. या डाळीमध्ये मीठ थोडं कमीच घाला, रोजच्या जेवणात जे आपण घालतो त्यापेक्षा थोडं कमी घालायचं आहे. तर आता इथे डाळीला बघा उकळी आलेली आहे, तर गॅस करायचा आहे कमी आणि यामध्ये अगदी थोडासा गूळ घालायचा आहे. तुम्ही म्हणाल गूळ घातल्याने डाळ गोडी तर नाही होणार, अजिबात गोडी होत नाही, खूपच रुचकर होते. एकदा नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने अशी डाळ करून बघा. ही डाळ मी चार माणसांसाठी करते. तर आता डाळीला अगदी बारीक बारीक उकळी यायला लागले, तर इथे आपल्याला अर्धा चमचा सांबार मसाला घालायचा आहे आणि एकदा छान असं ढवळून घ्यायचं आहे. तर आपली दुधी डाळ झालेली आहे, छान अशी अगदी एक जीव शिजलेली आहे बघा. आता यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर इथे भरपूरच घाला, त्यामुळे डाळ अजूनच रुचकर होईल. आणि गॅस करायचा बंद. तर चवीला एक नंबर आणि अप्रतिम लागणारी ही दुधी डाळ तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूच्याही बेल आयकॉनला क्लिक करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.